आपण गावाला जायला निघालोय, तर त्याची सगळी तयारी करायला घेतली. रस्ता खूप सुंदर आहे, अगदी महाडच्या अलीकडे वीर स्टेशनपासून ते अगदी Sangameshwar सुरू होईपर्यंत चांगला आहे. आता आपण Chiplun पर्यंत आलो आहोत. एक स्पीड मेंटेन ठेवून चालवलं की खूप सॅटिस्फाईंग वाटतं, थकवाही जाणवत नाही आहे. नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपण गावाला जायला निघालोय, तर त्याची सगळी तयारी करायला घेतली. जरा मागची डिक्की साफ करायची होती, बरेच दिवस असंच सामान डंप करून ठेवलेलं, आता त्याला सिस्टमॅटिकली साफ करून लावतोय. स्टेपनी वगैरे आहे बरोबर की नाही ती सगळी बघितली. आता आपण लावायला घेऊया. गाडीचे पेपर्स वगैरे सगळे क्लिअर चेक करून बघितले, सगळं ओके, इन्शुरन्स वगैरे PUC वगैरे सगळं झालेलं आहे. आता आपल्याला फक्त हायवेवरती निघायचं आहे बस.
A few moments later.
तर मंडळी नमस्कार, शेवटी आपण आता निघालेलो आहोत. निघणार होतो पहाटे 5 वाजता, पण तसं काय झालं नाही. झोप कंप्लीट करायचा आम्ही मनसुबा राखला आणि आत्ता 9:30 वाजता निघतोय. खूप ऑड टायमिंग आहे, पहिल्यांदा या टायमाला निघतोय आम्ही. तर चला गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. जय सद्गुरू समर्थ.
निघूया. गाडी एकदम गार आहे, आता नंतर गरम करायची ती.
हा,
चला.
चला येतो. तुळशीला पाणी घाला.
हायवेवरचं ट्रॅफिक टाळण्यासाठी आम्ही विरार फाट्याच्या ऐवजी वसई फाट्यातनं हायवेवरती आलो आणि वसई फाट्यापासून ते भाईंदरच्या ब्रिजपर्यंत, फाउंटन हॉटेलपर्यंत प्रवास सुखकर झाला. फक्त ब्रिजवरती थोडं ट्रॅफिक होतं, पण त्याही नंतर अगदी काशीमिरापर्यंत आम्ही सुरळीत पोचलो. विरार ते अहमदाबाद या मार्गाला जरी नवीन ब्रिज बांधला आहे ते खाडीवरती, तरी या जुन्या ब्रिजवरचं ट्रॅफिक काय भाऊ जात नाही. इथे बॉटल नेकिंग होतच असते. अरे काय हा ते फाउंटन हॉटेल तिकडे.
म्हणजे आता आपण मीरा रोड क्रॉस करतोय, काशीमिराच्या ब्रिजवरती आहोत आणि टोल बंदी झालेली आहे. म्हणजे मुंबई एंट्री पॉईंटचे जे टोल्स आहेत तिकडची टोल बंदी झाली आहे, ती आज पहिल्यांदा आपण अनुभवणार आहोत, बघू. आणि मंडळी काशीमिरा ब्रिज उतरून 100 तासानंतर आम्ही पोचलोय आता. आणि बातमी खरी आहे, आपल्याला टोल माफ आहे. हे बघा, आपण टोल बूथ मधनं डायरेक्ट पास होतोय. भरपूर ट्रॅफिक होतं, भरपूर. चला आता जोगेश्वरीला जाऊन थांबायचं आहे आपल्याला. रुचिराचे आई वडील येत आहेत, सो त्यांना घ्यायचं आहे, पिक करायचं आणि मग पुढचा प्रवास आपला होईल. आता वाजले आहेत 11:15, म्हणजे आम्ही घरातनं निघून जवळजवळ 2 तास होत आलेले आहेत. तर पुढे बहुतेक ट्रॅफिक नसावं जास्त. जे काही आहे ते आपलं दहिसर चेक नाका आहे तिथेच होतं. दहिसर चेक नाक्यावरची गर्दी ओलांडून आम्ही पुढे येऊन पोचलो. आम्हाला वाटलं की आता संपली गर्दी, आता पुढे ट्रॅफिक लागणार नाही, पण आम्ही चुकीचे ठरलो आणि मलाडला भरपूर ट्रॅफिक लागलं. अगदी वैतागलो.
आलेत आलेत वाटते. काय रे?
तर मंडळी <laughs> अजून काहीशे तासानंतर आपण इथे येऊन पोचलो आहोत
नाही.
जोगेश्वरीला. रुचिराचं माहेर इथे आतमध्ये आहे. तर मंडळी रुचिराचे आई वडील आलेले आहेत सोबत आणि वाजलेत 12.
नाही वाटत. थोडी.
एकदम अनयुज्युअल टायमिंग आहे कोकणात जायला निघायचा. सो let's see, नवीन अनुभव आहे.
पाणी
ॲक्च्युली पहाटेच निघणार होतो, तर त्यांनी भरपूर खाण्यासाठी वगैरे करून ठेवलेलं. ते ब्रेकफास्ट आणि लंच असं होतं. आता बहुतेक आपण लंचच करूया, बघू.
आणि डिनर आहे.
<laughs> चला गणपती बाप्पा मोरया. वा, ही लेन चालू झाली वाशी ब्रिजची. नवीन बाजूचा नवीन बनवलाय ना,
वास येतो.
या बाजूचा नाही बनवला. तर म्हणजे आता आपण मॅकडॉनल्ड्सला येऊन थांबलोय कळंबोलीच्या आणि आता वाजले 1:30. तर फ्रेश वगैरे होऊन घेऊया, काहीतरी खाऊन घेऊया. रुचिराच्या आईने काहीतरी रिफ्रेशमेंट्स आणलेली आहे आपल्यासाठी, तर ते खाऊन घेऊया. त्याआधी फ्रेश होऊया. तर म्हणजे असा होता आतापर्यंतचा आपला प्रवास. थोडा बोरिंग वाटला, कारण की वेळच अशी होती, आपण दुपारीच निघालो, म्हणजे भरपूर लेट निघालेलो, त्यामुळे मुंबईचं जे ट्रॅफिक असतं,
Head northeast, then turn left.
आपला गुगल मॅप चालू आहे त्याच्यामुळे आवाज येतो. मुंबईचं जे ट्रॅफिक असतं ते सगळं आपल्याला मिळालं. आता आपण मुंबईतनं बाहेर निघालो आहे तर जरा खुश वाटतं, कारण की मुंबईचं एकदा जे ट्रॅफिकमधनं बाहेर निघालो ना की मग आपला Mumbai Goa Highway, फक्त आता माणगावचं जे ट्रॅफिक लागेल इंदापूर माणगावचं ते फक्त बघावं लागेल, बाकी निवांत आहे. मुंबई सुटे सुटेपर्यंतच आपल्याला इतका वेळ जातो, हा एक प्रॉब्लेम आहे मोठा, विशेषतः जे वेस्टर्न लाईनला राहतात त्यांना. जे सेंट्रल लाईन किंवा हार्बर लाईन अगदी पनवेलपर्यंत राहणारे ते कधीही त्यांच्या मनात आलं की ते गावाला निघू शकतात कोकणात जायला. तर आता थोडा वेळ खाऊन घेतो आणि माझं कामही करायचं ऑफिसचं, ऑफिसात चालू आहे तर तेही आपण करून घेऊया. तर मंडळी, रुचिराच्या आईने सकाळी हे बनवून आणलेलं आपल्यासाठी आणि सो थँकफुल टू मॅकडी, आम्हाला यांनी बसून इथे घरचं आणलेलं जेवण पण खायला दिलेलं आहे. So we are enjoying. Of course fries वगैरे पण घेतले आणि कोक पण घेतले रुचिराने माझ्यासाठी. हे सगळं करून मग निघूया. सो मंडळी, आपण लागलोय आता गोवा हायवेला. मंडळी, आत्ताच आपण मागाठाणे क्रॉस केलेलं आहे, बाहेर निघालो आता मागाठाण्याच्या नागोठणे.
मागाठाणे नागोठणे, मागाठाणे गेलं कुठे पुढे.
<laughs> तर आताच आपण नागोठण्याच्या बाहेर निघालोय, नागोठणे क्रॉस केलाय आणि 4:15 वाजले संध्याकाळच्या. बघू आता कुठे थांबूया पुढे तरी. म्हणजे खूप स्मूथली आपण माणगावामधनं निघतोय. खूप क्वचित वेळा असं होतं की माणगावमध्ये ट्रॅफिक लागत नाही आणि आम्ही यावेळेला असा ऑड टाईम निवडला आहे ज्यामुळे बहुतेक कोकणातले बहुतेक जे गर्दीची जागा आहेत त्या गर्दी मिस होते आपल्याला. मे बी आता थोड्या वेळानंतर इथे गर्दी होईल. मंडळी, संध्याकाळचे 6:15 वाजून गेलेत आणि आता आपण अजूनही कशेडी घाटात आहोत. कशेडीचा बोगदा आज बंद होता म्हणून आपण आज घाटमार्गे चढलो आणि उतरतोय. आता उजेड वाटत असेल व्हिडिओमध्ये, पण एवढा उजेड नाही आहे ॲक्च्युली. आता काळोख झालाय बऱ्यापैकी, ते कॅमेऱ्यामध्ये उजेड दाखवतोय. तर आता हा घाट उतरल्यानंतर एक हॉल्ट आपला पेंडिंग आहे, घ्यायचा आहे. नॉनस्टॉप आलोय आपण कळंबोलीपासून, अजून थांबवलीच नाही गाडी. कशेडी घाटातनं उतरल्या उतरल्या सर्वात पहिले लागणाऱ्या अनुसया हॉटेलमध्ये चहा प्यायला थांबलो. 4 तास गाडी चालवल्याचा थकवा आम्हाला सगळ्यांनाच जाणवत होता.
हो ना, अर्धा थंड अर्धा गरम.
अरे गरम आहे, त्यांनी गरम गरमच आणून दिले. हा गरम आहे.
नाही, काय काय थंड पण. कुठे थंड?
छान आहे, खुसखुशीत खमंग आणि गरमागरम. चहा आली पाहिजे.
मग मागवा.
चहा ते स्वतः पितात चहा. तर म्हणजे आता आपण आहोत परशुराम क्षेत्राचा जो फाटा आहे ना तिथे आहोत. हायवेच्या इथे गाडी लावली आहे साईडला. जरा काम आलेलं ऑफिसचं आणि ते म्हटलं अर्जंट होतं, ते करण्यासाठी गाडी इथेच लावली चांगल्या ठिकाणी. आणि इथे शॉप आहे आपल्या कोकणातले, konkan मेवा मिळतो इथे. तर विश्रांती स्थान असं काहीतरी आहे. तर म्हटलं हे चांगल्या उजेडात गाडी लावूया आणि काम करून घेतलं. रस्ता खूप सुंदर आहे, अगदी महाडच्या अलीकडे वीर स्टेशनपासून ते अगदी Sangameshwar सुरू होईपर्यंत चांगला आहे. आता आपण Chiplun पर्यंत आलो आहोत, Chiplun ला पोहोचणार, पण गाडी चालवताना अजिबात त्रास होत नाहीये मुळात म्हणजे, आणि खूप स्मूथली आपण प्रवास करतोय. ही वेळ पण अशी आहे की 6-8 वाजून गेलेले आहेत. तर या वेळेला अशी काय रहदारी नाही आहे या रस्त्यांवरती. खूप निवांत असं आपण एक स्पीड मेंटेन ठेवून चालवलं की खूप सॅटिस्फाईंग वाटतं, थकवाही जाणवत नाही आहे. डिनर आपण बाहेर करतो. आईला सांगितलंय की उशीर होईल घरी जाईपर्यंत, Lanja ला जाईपर्यंत, त्यापेक्षा रस्त्यातच डिनर करून मग आम्ही पुढे जाऊन आरामात घरी जाऊन झोपणार आहोत. आत्तापर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर तुमचे धन्यवाद, कारण की मला माहिती आहे रोड ट्रॅव्हल भरपूर बोरिंग असतं, ते व्हिडिओज बघायला बोरिंग वाटतं भरपूर लोकांना. पण जर तुम्ही इथपर्यंत बघितलं असेल तर <laughs> thank you. शेवटपर्यंत बघत राहा. आपण व्हिडिओ Lanja लाच संपूया. सो म्हणजे आता आपण Chiplun त आलेलो आहोत, बहादूर शेख नाक्याला.
वलती सुगंध से स्वर भुवनी झुलती, संगदी वीणा झंकारती.
तर मंडळी आता रात्रीचे वाजलेले आहेत 9:15 आणि आम्ही ठरवलं की उशीर तर होणारच आहे, तर आपण वेळेतच जेवण घेऊया. आपण Sangameshwar च्या आधी डिंगणीला हे ड्राईव्ह इन म्हणजे HPच्या पंपाच्या बाजूलाच आहे ना टेकडीवरती, हां, तर तिथे आलेलो आहोत आणि म्हटलं वेळेत जेवण घेऊया. गाडी लावली, बघू आता काय.
अरे, चमचा एवढा मोठा आहे ना.
तो ह्याने घ्या.
हा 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 बरोबर, तो ह्याचा आहे.
हा, तो सर्व.
सॉरी, तरी देखील हा देखील मोठाच आहे.
हा मोठाच आहे.
हा,
नाही, हरकत
नाही नाही, ठीक आहे.
काय यार.
नूडल्स खा.
मी एकटाच खाणार आहे म्हणजे.
पप्पा, खाणार तुम्ही?
तर मंडळी, थंडी लागायला लागली, Sangameshwar आहे तर थंडी असतेच. तर स्वेटर काढले मागून बॅगेत ना सगळ्यांनी, दोघांनीही घातलेले आहेत आणि आम्ही इथे हाफ पॅन्टवरती फिरतोय. चला आता पळूया, पळूया म्हणजे बघू जास्तीत जास्त आता कुठे न थांबता डायरेक्ट आपल्याला Lanja ला आपल्या घरी जायचंय. चला, भरपूर वेळ झाला. रात्रीचा काळकुट्ट अंधार, त्यात पडलेलं धुकं आणि समोरनं येणाऱ्या गाड्यांचे डोळ्यात येणारे हेडलाइट्स, यामुळे कसं बस रस्ता शोधत शोधत आम्ही Sangameshwar वरना Ratnagiri, हातखंबा आणि पाली वगैरे क्रॉस करून Lanja मध्ये येऊन पोहोचलो. Lanja मध्ये पोहोचल्यावरती Lanja ला ओळखलंच नाही मी, कारण की एवढा खराब रस्ता, मुळात हा रस्ताच नाही असं मी म्हणतो. ही एक फक्त पर्यायी जागा आहे रस्त्याच्या जागी दिलेली, आपल्याला दुसरा पर्याय नसल्यामुळे आपण या जागेवरना गाड्या नेतोय. तर ब्रिज होतो इथे मोठा, जे की चांगलंच आहे, पण तो लवकर झाला पाहिजे, खूप रखडला आहे. तर मंडळी, अशी ही परिस्थिती आत्ताची मुंबई गोवा हायवेची आहे. जेव्हा जेव्हा या हायवेनी प्रवास होतोय तेव्हा तेव्हा मला पु ल देशपांडेंचा अंतू बर्वा आठवतो. त्यात एक वाक्य आहे की ह्या एसटीने मुंबईला गेलेला अजूनही आपल्या हाडांचा हिशोब जमा करतोय. आपली ही तीच परिस्थिती आहे मित्रांनो. तर मंडळी, रात्रीचे वाजले आहेत 12:24 आणि आता आपण आपल्या गावी जापड्याला आलेलो आहोत. गाव पूर्ण शांत आहे. ऑफकोर्स या वेळेला इथे पहाट झाल्यासारखं वाटतं. तर आता काही न बोलता आपण व्हिडिओ जी सांगत आहे इथेच करूया आणि घरी जाऊया. सर्वात पहिले आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, tata, see you.
वाढले, झाडी वाढले आहे सांगते.
भरपूर झाडी वाढलेली ती आईने कापून घेतली. चला, होम स्वीट होम. आईने लाईट चालू ठेवली आहे.